समर्थिनी योजना पुण्यातील विद्यार्थिनींसाठी सुवर्णसंधी. दरवर्षी हजारो मुली शिक्षणाच्या मोठ्या स्वप्नांनी पुण्यात येतात. मात्र त्यांच्यासमोर अन्न आणि आरोग्याचा मोठा प्रश्न निर्माण होतो. अनेक विद्यार्थिनी उपाशी राहून किंवा अर्धपोटी दिवस काढत शिक्षणासाठी संघर्ष करत असतात. याच समस्येवर तोडगा म्हणून महिला दिनाच्या विशेष निमित्ताने महामिशन एज्युकेशन अँड करिअर काउन्सिलिंग आणि अन्वीज किचन घेऊन आले आहेत समर्थिनी योजना. ही योजना विद्यार्थिनींना कमवा, जेवा आणि शिका हा आत्मनिर्भरतेचा मंत्र देणार आहे. यामध्ये विद्यार्थिनींना फक्त 3 ते 4 तास पार्ट टाइम काम करून दररोज 2 वेळचं पौष्टिक, घरगुती आणि आईच्या हातचं जेवण मिळेल. योजनेत उपलब्ध नोकरीच्या संधी: डेटा एंट्री, टेलिकॉलिंग आणि मार्केटिंग. या योजनेमुळे आता उपाशी राहण्याची वेळ नाही, तर स्वतःच्या मेहनतीने कमवायचं आणि समाधानाने पोटभर जेवायचं. नोंदणीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. स्वाभिमानाने कमवा आणि समाधानाने पोटभर जेवण करा.